नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे <clears throat> घेऊन आलो या ठिकाणी सिंह राशी फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिना कसा जाईल. मित्रांनो, धार्मिकता, कर्मधर्म घेऊन आलेला हा महिना आहे. तुम्ही धार्मिक होणार आहात, धार्मिक यात्रा करणार आहात, तीर्थाटन करणार आहे, तुमच्या हातून दान पुण्य वगैरे होण्याचे चान्सेस आहेत. परिवाराबरोबर कुठेतरी तुम्ही तीर्थयात्रा करण्यासारखे करण्यासारखा महिना आहे. कार्यक्षेत्रात सफलता घेऊन आलेला आहे. थोडेफार जास्त प्रयत्न केले तर तुम्हाला यश हे पूर्णपणे मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी संमिश्र असा महिना आहे. परिवार जीवनामध्ये कुठेतरी उतार चढाव आहे. धनसुद्धा कुठेतरी कमी जास्त येताना तुम्हाला दिसणार आहे. विदेशामध्ये सफलता आहे, विदेशमध्ये तुम्ही जाऊ शकता. आता पाहूया कार्यक्षेत्रामध्ये सुरुवातीलाच आव्हानं आहेत. नोकरीमध्ये बदल तुमच्या कदाचित पहिल्या सुरुवातीला फेब्रुवारीच्या सुरू अगदी सुरुवातीच्या हप्त्यात होऊ शकतो, परंतु चिंता करण्याची गरज नाही, कारण जरी नोकरीमध्ये बदल केला तरी तुम्हाला पटकन कुठेतरी नोकरी मिळेल. बेरोजगार असाल तर तुम्हाला नोकरी मिळू शकते. नोकरीमध्ये पूर्णपणे बुद्धीचा वापर करून तुम्ही काम करणार आहात, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला सफलता महिना देणार आहे. महिन्याच्या शेवटी विरोधी तुमचे जे असतील ते थोडेसे वाढतील किंवा उत्पन्न होऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. सावधान राहायचं आहे, गाफील राहू नका, घाबरू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला आत्मविश्वास ढ-, ढासळू देऊ नका. तसेही सिंह रास ही आत्मविश्वासाच्या बाबतीमध्ये अतिशय चांगली रास आहे. महिनाभरासाठी जर व्यापाराचा विचार केला तर व्यापार हा अतिशय उत्तम आहे. उन्नती आणि प्रगती घेऊन आलेला हा महिना आहे. व्यापारासाठी तो प्रवास तुम्हाला होऊ शकतो, त्यातून फायदा. ओव्हरऑल बघितलं तर व्यापाऱ्यांसाठी अतिशय चांगला महिना आहे. स-, आर्थिक बाबतीमध्ये जर बघितलं तर सरासरी उत्पन्न घेऊन आलेला हा महिना आहे. चांगली आर्थिक आवक आहे, परंतु तेवढाच खर्च समोर वाढवून ठेवलेला आहे. त्यामुळे नियोजन कदाचित तुमचं पैशाचं बिघडू शकतं, आर्थिक चिंता वाढू शकतात. नियोजन करा आणि सुखसुविधांवर तुम्ही जास्तीत जास्त खर्च करणार आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला धनसमस्या भा-, थोडीशी होऊ शकते, धनहानी होऊ शकते. त्या ब-, बाबतीतही तुम्ही काळजीपूर्वक राहायचं आहे. गुंतवणूक लक्षपूर्वक करायचं आहे. कुठल्याही पेपरची शहानिशा न करता गुंतवणूक करू नका, अन्यथा तिथून तुम्हाला नुकसान होऊ शकतं. विचार करून खर्च करण्याचा प्रयत्न करा. आता पाहूया आरोग्य. संमिश्र असा परिणाम घेऊन आलेला आ-, हा महिना आहे. नवीन शारीरिक समस्या होऊ शकतात, परंतु याच महिन्यात निघून जातील अशा समस्या आहेत. जास्त मोठा त्रास नाही आहे. हळूहळू आरोग्यात सुधारणा होणार आहे. ताबडतोब आरोग्याचा लाभसुद्धा होणार आहे. आजार हे तुम्हाला कदाचित समजणार नाहीत असे आजार तुम्हाला उद्भवू शकतात, त्यामुळे तु-, कुठेतरी तुम्हाला मा-, मानसिक लेवलला त्रास होऊ शकतो, अडचणी निर्माण होऊ शकतात. प्रेम आणि वैवाहिक जीवनात बघितलं तर प्रेमात असाल तर सुरुवात खूप छान आहे. रोमॅन्टिक योग आहे, प्रणयपूर्ण तुम्ही राहणार आहात, प्रणयशील राहणार आहे. कलात्मकता प्रेमामध्ये जोपासण्याचा प्रयत्न करणार आहे. जोडीदाराच्या मनात कुठेतरी तुम्ही पूर्णपणे उतरणार आहात.
समजदारी तुमची प्रेमामध्ये वाढणार आहे. प्रेमाला तुम्ही पुढे नेणार आहात. प्रसन्न राहण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात. मार्गदर्शन कराल एकमेकांना प्रेमाच्या बाबतीमध्ये. जीवनसाथीप्रती तुम्ही पूर्णपणे समर्पित राहण्याचा प्रयत्न करणार आहात आणि समर्पित होणार सुद्धा आहात. सगळ्यांबरोबर तुम्ही प्रेमपूर्वक वागण्याचा प्रयत्न करणार आहात. तेरा तारखेनंतर वीस तारखेपर्यंत वादविवाद टाळ टाळण्याचा प्रयत्न केला म्हणजे एक हप्ता साधारण तुम्ही लोक शांत ठेवायचे आहे, अन्यथा ताणतणाव होऊ शकतो, कुठेतरी तुम्हाला त्रास होऊ शकतो, मानसिक इम्बॅलन्समेंट तुम्ही अनुभवू शकता. परिवारासाठी बघितलं तर मध्यम काळ आहे, प्रेम आणि सामंजस्य वाढवणारा काळ आहे, परंतु परिवारात काही ना काही मतभेद तुमचे या महिन्यामध्ये होऊ शकतात. तुमच्या वाणीवर पूर्णपणे तुम्ही नियंत्रण ठेवलं पाहिजे. जे काही सामंजस्य आहे ते सामंजस्य टिकवण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. धैर्य ठेवलं पाहिजे. परिवाराबरोबर तीर्थाटन होऊ शकतं किंवा धार्मिक कार्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व होऊ शकता. वडिलांच्या आरोग्याची काळजी तुम्ही या महिन्यात घ्यायची. भाऊ आणि बहिणींपासून पूर्णपणे साथ आणि लाभ आहे. आता मित्रांनो पाहूया उपाय काय आहेत ते. भटक्या कुत्र्यांना तुम्हाला अन्न द्यायचं आहे. आई सरस्वतीला भाताचा नैवेद्य दाखवू शकता तुम्ही. केशरचा जो टिळा टिळा असतो तो टिळा तुम्ही लावू शकता आणि सूर्याला जल अर्पण करायचे की जेणेकरून तुम्हाला हा महिना अतिशय चांगला जाऊ शकतो. मित्रांनो, हे सर्व उपाय हे वैदिक ज्योतिषशास्त्रावर आधारित आहेत. हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.